हे बघा, हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये खूप भाविक जण येतात, दर्शन वगैरे घेतात. हे बघा, इथं पण साईबाबांची असं फोटो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, बाबांचा फोटो आहे. हे बघा. इथं नवस फेडले जातात. ज्यांचे नवस आहे ते सुद्धा पूर्ण होतात. इतकं म्हणजे मोठं देवस्थान आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. हे बघा, विष्णूचं पण मंदिर आहे इथं. पुढं दत्ताचं, वरती दत्तांचं, हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, दत्तांचं पण मंदिर आहे इथं. हे बघा, दत्तांचं मंदिर आहे. हे बघा, विष्णूचं पण मंदिर. इथं देणगी वगैरे आहे, ते पण भाविक लोक देतात बघा. हे आपण आलो आहे वीरभद्र मंदिरामध्ये, राथ्यामध्ये. ह्या राथाचा परिसर आहे. हे बघा, हा बघा राथ्याचा परिसर आहे. हे राथा.
12वीला 13वीला इकडं टाकलं मला.
हे बघा, शंकराचं मंदिर आहे. खूप मोठं मंदिर झालेलं आहे, वीरभद्र मंदिर, शंकराचं मंदिर. यांना तर आपण पाहिलेलंच आहे. चल बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.